kagalचा संभाव्य आमदार म्हणून samarjit ghatge यांना पहिली पसंती मिळालेली आपल्याला दिसून येत आहे. संभाव्य आमदार म्हणून samarjit ghatge हे आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी सहा वेळा निवडणूक लढवलेले आणि आमदार झालेले hasan mushrif हे या मतदारसंघातून पहिल्यांदाच पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ईडीचा लागलेला ससेमिरा तसेच शरदचंद्र पवार यांना सोडून गेल्यामुळे शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वामध्ये गेले पंचवीस तीस वर्षे ते आमदार मंत्री झाले, पण शरदचंद्र पवार यांना सोडून गेल्यामुळे कुठेतरी जनतेला हे रुचल्याचं न रुचले नसल्याचं आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळेच ते या मतदारसंघातून पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसत आहे. samarjit ghatge या यांनी भाजपमधून सोडचिठ्ठी घेऊन शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेला होता आणि त्यांनी चांगलीच लढत दिल्याची अटीतटीच्या या लढतीमध्ये samarjit ghatge यांनी बाजी मारल्याचं आपल्याला दिसत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.